आज आपल्याकडे जो हरित लातूरचा जो मोठा कार्यक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे, काय याचं स्वरूप आहे, कशा स्वरूपात हा सगळा कार्यक्रम पार पडतोय, किती दिवस चालणार आहे?
माननीय जिल्हाधिकारी महोदया यांच्या संकल्पनेतून आज आपण 14 जुलै रोजी लातूर हरितोत्सव साजरा करत आहोत. यापूर्वी ही कन्सेप्ट महाराष्ट्रामध्ये कुठेच राबवली गेलेली नाही आहे. लातूरमध्ये पहिल्यांदा आपण ही कन्सेप्ट राबवत आहोत. आज एका दिवसासाठी सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत शासकीय रोपवाटिका, अशासकीय रोपवाटिका तसेच जे काही प्रायव्हेट रोपवाटिका आहेत यांच्यामार्फत आपण लोकांमध्ये प्लांट फॉर अ मदर, जो यावर्षीचा आपला वन विभागाचा उद्देश आहे की एक पेड माँ के नाम, या संकल्पनेला जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यासाठी व लोकांमध्ये लातूरमध्ये पर्टिक्युलरली जे वनांचं क्षेत्र कमी आहे ते वाढण्यासाठी लोकांमध्ये जास्तीत जास्त प्लांटबाबत माहिती व्हावी व लोकांना सर्व प्रकारच्या प्रजाती जसे की घरामध्ये लावायच्या, अंगणामध्ये लावायच्या किंवा काही शेतावरती लावायच्या ह्या प्रजाती एकाच छताखाली मिळाव्यात या दृष्टिकोनातून आपण हा हरितोत्सव साजरा करत आहोत. आज आपल्याला येथे सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सर्व रोपं ही सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध होणार आहेत. तरी सर्व लातूरकरांनी या योजनेचा किंवा या उत्सवाचा एक सहभाग घ्यावा. धन्यवाद.
केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या ज्या जागा शासनाकडे हस्तांतरित आहेत अशा किती जागेवरती आपण आतापर्यंत रोप लागवड केलेली आहे, कशा स्वरूपाची केलेली आहे?
लातूरमध्ये जवळजवळ आपल्याकडे 1500 हेक्टरच्या आसपास एरिया आपल्याकडे वन विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे. तर यातील पूर्ण 1500 हेक्टरपैकी 1300 हेक्टर जो वर्केबल आहे अशा एरियावरती आपण ग्लिरिसिडियाचं जे अगोदरचे प्रजाती होत्या तर त्या काढून आपण तिथे वृक्षांची लागवड केलेली आहे, जे की स्थानिक प्रजातींची लागवड केलेली आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण वड, पिंपळ, कडुनिंब, करंज यासारख्या प्रजातींची लागवड केलेली आहे व आपल्याकडचे वन विभागाचे सर्वच प्लांटेशन अगदी बघण्यासारखे आणि खूप सुंदर आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.